87 NPS न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. 87 news, Nashik.
Sir नमस्कार, तुमचं नाशिक जिल्ह्यामध्ये सहर्ष स्वागत. हा कॅम्प आपण आज आणि उद्या खास नाशिक जिल्हा आणि आसपासच्या सगळ्या फोटोग्राफरसाठी आपण आयोजित केला. सर, नक्की आपण ह्या कॅम्पमध्ये जो फ्री चेकअप कॅम्प म्हणतो आपण गोडॅकचा, आणि बऱ्याचशा आमच्या छायाचित्रकारांना याचं सर्व्हिस स्टेशन किंवा नक्की कॅम्पमध्ये काय आयोजित होतं आहे आणि त्याची माहिती नाही आहे, तर थोडक्यात तुम्ही थोडंसं त्याबद्दल आम्हाला जर माहिती दिली तर आमच्या छायाचित्रकारांना त्याचा फायदा होईल.
खरं तर नाशिक जिल्ह्यामध्ये हा पहिला कॅम्प होत आहे, कारण सर्व्हिस स्टेशनला प्रत्येक वेळेला येणं हे छायाचित्रकारांना जमत नाही. सर्व्हिस स्टेशन आता आहे पुण्यामध्ये, आता पुण्यामध्ये येणं फार अवघड काम आहे हो इथे. म्हणून ह्यावेळेला आम्ही असा विचार केला की इथे आपण येऊया आणि याच्याविषयीची माहिती किंवा संकल्पना काय आहे सांगूया. मुख्यतः फ्री चेकअप तर इथे आहेच आहे, परंतु अत्यंत वाजवी दरामध्ये आपण इथे येऊन लोकांना आपल्या फोटोग्राफरला जे काही सर्व्हिसिंग्ज आहेत, रिपेअर्स आहेत, या गोष्टी आपण करून देणार आहोत. हा तर एक भाग आहेच, पण त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचा भाग हा आहे की ह्या वस्तू वापरायच्या कशा, काय करावं आणि काय करू नये, ह्या गोष्टी लोकांना म्हणजे आमच्या फोटोग्राफरला समजावून सांगण्याकरता किंवा त्यांच्याशी 1 to 1 बोलण्याकरता खरं तर आज नाशिकमध्ये आलेलो आहोत. पण खरंच सांगतो की आजचा जो प्रतिसाद पाहिला तो फार मोठा आहे, फार मोठा आहे. म्हणजे आता याच्या आधीचे 4-5 कॅम्प आम्ही केले खरं तर, पण नाशिक तो नंबर 1.
नाही, आम्ही भाग्यवान आहे सर, तुम्ही वेळ दिला आणि बऱ्याच वर्षापासून आम्ही हे प्रतीक्षेत होतो की नाशिकमध्ये असा कॅम्प आयोजित व्हावं आणि फोटोग्राफरना त्याचा फायदा झाला पाहिजे.
खरं तर या सगळ्या मागे अगदी मनापासून सांगू इच्छितो की जगताप साहेबांचे परिश्रम आहेत बरं.
वा वा, नाही नाही, आहेच आहेच ना, वेळ देता
धन्यवाद सर, तुम्ही आलात आणि कॅम्प आज आणि उद्या 2 दिवस आपल्या ह्या नाशिक जिल्ह्यातील सगळ्या फोटोग्राफरांना हा मोफत आयोजित केलेला आहे. तर कृपया आपल्याकडे जरी गोडॅकचे काही वस्तू नसतील तरी पण ह्या कॅम्पला येऊन भेट दिली तर निश्चित आपल्या जवळपासच्या किंवा कधी वस्तू आपण वापरतो त्याचा आपल्याला निश्चित फायदा होईल. आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे फ्लॅश हे कंपनीचं नाव झालं, जे युनिट आहे ते कंपनीचं नाव झालं, परंतु सरांनी मगाशी एका मुलाखतीमध्ये आम्हाला सांगितलं की नक्की काय चुका होतात, कशा वापरल्या गेल्या पाहिजे, त्या ठेवल्या कशा पाहिजे, त्याच्यामागे खर्च काय असतो, या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना याची माहिती आपल्याला मिळते आणि ती पण मोफत मिळते असोसिएशनच्या माध्यमातून. आणि सर्वात महत्त्वाचे आमचे साथीदार, आमचे जोडीदार नेहमी आमच्या सपोर्टला असतात. विकास जोशी सर आहेत, त्यानंतर संतोष लाल आहेत आणि सगळी टीम आमची जी आहे असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि बाहेरगावून सुद्धा आपले फोटोग्राफर इथे आले, तर तुम्ही सुद्धा ह्या कॅम्पचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही विनंती. आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आणि उद्या 11 ते 5 असा कार्यक्रम हा ठेवलेला आहे. लायन्स क्लब पंडित कॉलनीमध्ये प्रसिद्ध आहेत. तुम्ही काही प्रॉब्लेम आले तर आमचे नंबर आहेत आणि सरांना तुम्ही भेटू शकता, त्यांचा पण नंबर आपण दिलेला आहे, तर याचा निश्चित लाभ घ्या अशी विनंती.